3 मार्च 2025 पासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतंय. 10 मार्चला राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत आणि या अर्थसंकल्पात कर्जमाफीचा फैसला होणार आहे. बघूया सविस्तर. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे शेतकऱ्यांच्या अनेक प्रकारच्या अपेक्षा असतात, त्यापैकी सर्वात मोठी यावर्षीची अपेक्षा ती म्हणजे कर्जमाफी आहे. कारण की गेल्या अनेक दिवसापासून निवडणुकीच्या आधी जेव्हा महायुतीचं सरकार होतं, एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री होते, तेव्हापासून कर्जमाफीची मागणी होते. त्यामुळे शेतमालाचे पडलेले भाव, नापिकी आणि या बऱ्याचशा गोष्टी त्याला कारणीभूत होत्या. परंतु तेव्हा सरकारनं कर्जमाफी केली नाही. त्यानंतर महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचा शब्द दिसला. त्यानंतर देवेंद्र फडणवीस तेव्हा महायुतीचे त्या ठिकाणी 2 नंबरचे मुख्य नेते, भाजपचे महत्वाचे नेते, त्यांनी त्या ठिकाणी घोषणा केली की आमचं सरकार आल्यास आम्ही सातबारा कोरा करू आणि तशा पद्धतीनं त्यांचं सरकार सुद्धा आलं. सरकार आल्यानंतर अधिवेशन झालं हिवाळी. त्या हिवाळी अधिवेशनामध्ये अपेक्षा होती की सरकार कर्जमाफी करेल. तेव्हा फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही शब्द दिला, आम्ही करणार. आणि त्यानंतर अधिवेशन झाल्यानंतर जेव्हा पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की आम्ही तो शब्द दिलेला आहे, आम्ही तो लवकरच पूर्ण करू. त्यानंतर सातत्यानं त्या कर्जमाफीची मागणी होत राहिली. मध्यंतरी अजितदादा पवार यांनी सांगितलं की मी तो नव्हेच, माझ्या भाषणात कुठेही कर्जमाफीचा उल्लेख नव्हता आणि ती मी देणार नाही, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली. परंतु त्यांच्या भूमिकेवर सरकारची अधिकृत भूमिका आलेली नाही. मात्र प्रवीण दरेकर जे आमदार आहेत भाजपचे, माजी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत, त्यांनी सांगितलं की आम्ही अजितदादांची समजूत घालू. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की भाजप हे कर्जमाफी करेल. फडणवीस साहेबांवर आमचा विश्वास आहे आणि आता ती वेळ जवळ आलेली आहे. आपलं मार्चचं अर्थसंकल्पीय अधिवेशन जवळपास 3 आठवड्याचं हे अधिवेशन आहे, त्यापैकी 13 दिवस कामकाज चालणार आहे. प्रामुख्यानं शेतकऱ्यांच्या अपेक्षा बघायला गेलं तर ते बाकी सगळ्या गोष्टी गौण म्हणतात, वन अँड ओनली कर्जमाफी असं म्हणतात. दुसरं म्हणजे काय, शेतमालाचे पडलेले भाव आहेत. आता शेतमालाच्या पडलेल्या भावावर राज्य सरकार तर काय करू शकत नाही, परंतु राज्य सरकार भावांतर योजना त्यांच्या माध्यमातून देऊ शकतं. परंतु भावांतर योजनेच्या माध्यमातून ना शेतकऱ्याचा फायदा होतोय ना राज्याच्या तिजोरीचा फायदा होतोय. म्हणजे राज्याची तिजोरी त्या ठिकाणी खाली खाली चालली, शेतकऱ्यांनाही काय पैसे मिळतात, त्याच्यामुळे ते करू नका. राज्य सरकारच्या वतीनं केंद्रामध्ये तुमची सत्ता आहे, त्या दृष्टीनं राज्यामध्ये घेतल्या जाणाऱ्या महत्वाच्या पिकांच्या आयात निर्यात धोरणांवर जर कॉन्सन्ट्रेट केलं, त्यांचा उत्पादन खर्च कमी करण्यावर जर का तुम्ही आपण भर दिला तर आपल्याला एक चांगला शेतकऱ्यांना भाव मिळवून देता येईल. आणि त्याला जर चांगला भाव मिळाला तर तो तुम्हाला विमाही मागणार नाही आणि तुम्हाला ही भावांतर सारखी योजना सुद्धा मागणार नाही. याच्यावर सरकारनं काम करण्याची गरज आहे. त्याचबरोबर कर्जमाफी असेल, शेतमाल भाव असेल, त्यानंतर सरकारने दिलेलं आश्वासन, या सगळ्यांची पूर्तता करण्यासाठी विरोधक सुद्धा सरकारला त्या ठिकाणी धारेवर धरणार आहेत. आणि विरोधकांनी सरकारला हा प्रश्न विचारल्यानंतर सरकारकडनं कर्जमाफीबद्दलची जो फैसला आहे तो अधिकृत भूमिका जाहीर होणार आहे की यांना करायची आहे का नाही करायची आहे. आणि शेतकऱ्यांना पण मला तुम्हाला सांगायचंय की या अधिवेशनामध्ये जर कर्जमाफी झाली नाही तर मग त्याच्यानंतर शक्यता खूप कमी आहे. अनेक जाणकार सांगतात की राज्याची आर्थिक स्थिती सध्या कर्जमाफी देण्यासंदर्भातली नाहीच आहे. त्याच्यामध्ये मग एवढी तानातानी जर चालली असेल तर मग ती लाडकी बहीण योजना तरी तुम्ही का चालवता आहात? ती लाडकी बहीण योजनाही बंद करा. जर शेतकऱ्यांसाठी द्यायला नाही तर मग लाडकी बहीण योजना पण बंद करा आणि तिजोरीचा तुम्ही त्या ठिकाणी काळजी घ्या. आणि जे उत्पन्न विनाकारणच्या गोष्टीवर मोठ्या प्रमाणामध्ये खर्च होत आहे ते पण तुम्ही थांबवलं पाहिजेत. त्यामुळे शेतकऱ्यांची मागणी आहे, आश्वासन नकोय, निर्णय द्या कर्जमाफीचा, त्याचबरोबर भावांतर नको, शेतमालाला भाव द्या, त्याचबरोबर लाडकी बहीण बाजूला केली तरी चालेल, परंतु शेतकऱ्याला त्या ठिकाणी चांगले दिवस येतील अशा पद्धतीचे धोरणं आखले पाहिजेत. अशा पद्धतीच्या सोप्या साध्या सरळ अपेक्षा आहेत शेतकऱ्यांच्या, त्या सरकार पूर्ण करेल अशी मी त्यांना म्हणजे विनंती करतो सरकारला. कारण की वसंतराव नाईकांनी जे वाक्य वापरलं होतं ते मला खूप आठवतं की शेतकरी मरेल तर जगेल कोण आणि शेतकरी जगेल तर मरेल कोण. अशा पद्धतीचं शेतकऱ्यांचं खूप मोठं महत्त्व त्यांनी सांगितलं होतं. सरकार त्या पद्धतीनं पावलं उचलेल अशी अपेक्षा करूयात. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला सर बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.